Hi, welcome to my YouTube channel. तर मी आज व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट काय असतं त्याबद्दल सांगणार आहे. What is virtual environment? तर व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट हे एक आयसोलेटेड एन्व्हायर्नमेंट आहे, ज्यामध्ये आपण वेगवेगळे पॅकेजेस गरजेनुसार इन्स्टॉल करतो आणि प्रत्येक प्रोजेक्टच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्यामध्ये पॅकेजेस इन्स्टॉल करतो. सपोज तुम्ही डेव्हलपर आहात, अ, तुम्ही at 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 a time दोन प्रोजेक्टवर काम करताय सपोज आणि त्या प्रोजेक्टचे सपोज एक हॉटेलसाठी एक तुम्ही वेबसाईट बनवताय किंवा एक हॉटेल मॅनेजमेंट सिस्टम असं एक ॲप्लिकेशन बनवताय आणि अ, अजून एक ॲप्लिकेशन बनवताय बँकिंगसाठी. तर हे दोन प्रोजेक्ट वेगवेगळे आहेत आणि ह्या दोन प्रोजेक्टमध्ये लागणारे पॅकेजेस वेगवेगळे आहेत. सपोज तुम्ही banking application Django framework use करून करताय आणि हॉटेल मॅनेजमेंटचं डिफरंट लायब्ररीज यूज करून तुम्ही अ, हे करताय, डेव्हलप करताय. तर it is more convenient way that we should create virtual environments for different projects. म्हणजेच काय की आपण अ, प्रत्येक प्रोजेक्टसाठी वेगळं व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करायला पाहिजे. कारण सपोज तुमची सिस्टीम आहे, ही सिस्टीम आहे आणि ह्या सिस्टीममध्ये तुम्ही Python इन्स्टॉल केलं आहे. सपोज Python इन्स्टॉल्ड आहे तुमच्याकडे, Python आहे. तुम्ही Python इन्स्टॉल केलंय. Pythonचं व्हर्जन सपोज तीन पॉईंट बारा आहे. अ, नंतर NumPy install केलेला आहे. NumPy आहे आणि NumPyचं व्हर्जन पण आहे समथिंग आणि सिमिलरली Pandas install केलंय. सेम तुम्ही Matplotlib किंवा अ, वेगवेगळे पॅकेजेस जे असतील ते इन्स्टॉल केले. ओके. तर जेव्हा अ, तुम्ही प्रोजेक्ट हे करताय, डेव्हलप करताय. सपोज तुमचा हा एक प्रोजेक्ट आहे आणि हा एक प्रोजेक्ट आहे सपोज. हे दोन्ही पण ह्या अ, Pythonवर रनिंग होत आहेत. जी सिस्टममध्ये Python इन्स्टॉल्ड आहे. अ, हे लायब्ररीज ते यूज करताय सपोज दोन्ही पण प्रोजेक्ट, प्रोजेक्ट वन आणि प्रोजेक्ट टू हे दोन्ही पण NumPy, Pandas, Matplotlib use करतायत. पण अ, प्रोजेक्टची गरज आहे की Matplotlibचं वेगळं व्हर्जन यूज करण्याची आणि Pandasचं वेगळं आणि इथे प्रोजेक्ट वनला हेच जे व्हर्जन आहेत अ, NumPy, Pandas आणि Matplotlibचे यूज करायचे आहेत. तर ही सिस्टम मेमरीमध्ये तुमचं स्टोअर्ड आहे सगळं. सिस्टममध्ये तुम्ही Python वगैरे सगळं इन्स्टॉल केलंय, NumPy, Pandas वगैरे. पण तुम्हाला याचं अपग्रेडेड प्रोजेक्ट टूला दो अ, अपग्रेडेड व्हर्जन्स यूज करायचे आणि प्रोजेक्ट वनला तुम्हाला हे जुनेच व्हर्जन यूज करायचे आहेत. तर सपोज प्रोजेक्ट टूने काय केलं, की अ, तुम्ही प्रोजेक्ट टूसाठी फक्त हे अ, डिफरंट पॅकेजेस तुम्हाला अपग्रेडेशन करायचे आहेत. म्हणजे हेच पॅकेजेस तुम्हाला अपग्रेड करायचे आहेत. तर तुम्ही डायरेक्ट करू शकत नाही. जर तुम्ही अपग्रेड केले तर त्याचा इम्पॅक्ट ह्या प्रोजेक्टवर होणार. अ, या प्रोजेक्टला ज्या डिपेंडन्सीज आहेत ह्या अ, व्हर्जन्सच्या त्या त्या ह्या प्रोजेक्टमधून निघून जाणार आणि हा प्रोजेक्ट वर्क होणार नाही. मग दुसरा दुसऱ्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला जे हे पॅकेजेस इन्स्टॉल करायचे आहेत, ते तुम्ही कसे करू शकता? त्याच्यासाठीच व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट हा एक कन्सेप्ट आहे. व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटमध्ये आपण काय करतो, की अ, व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटमध्ये आपण वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी वेगवेगळे एन्व्हायर्नमेंट क्रिएट करतो. सपोज हा एक प्रोजेक्ट आहे. हा एक प्रोजेक्ट आहे तुमचा आणि हा एक प्रोजेक्ट आहे. तर ह्या दोन्ही प्रोजेक्टसाठी तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हवं ते व्हर्जन Pythonचं इन्स्टॉल करू शकता. ह्या व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंटमध्ये ही सिस्टम राहिली तुमची. सिस्टममध्ये तुम्ही वेगवेगळे व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करू शकता. इथे सपोज तुम्ही अ, Pythonचं व्हर्जन यूज केलं तीन पॉइंट दहा आणि इथे Pythonचं व्हर्जन तुम्हाला लागतंय सपोज तीन पॉइंट बारा, तर हे तुम्ही करू शकता व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंटनुसार. या दोन एन्व्हायर्नमेंटचा एकमेकांशी काही संबंध नाही. तुम्ही जेव्हा एक प्रोजेक्ट करताय तर त्या प्रोजेक्टला आपण हे एन्व्हायर्नमेंट यूज करून अ, जी रिक्वायरमेंट आहे ती पॅकेजेस ह्या एन्व्हायर्नमेंटमध्ये स्टोअर करू शकतो किंवा इन्स्टॉल करू शकतो. आणि सेम ह्या प्रोजेक्टसाठी म्हणजे दोन नंबर प्रोजेक्टसाठी आपण ज्या डिपेंडन्सी किंवा जे लायब्ररीज पाहिजेत त्या आपण ह्या एन्व्हायर्नमेंटमध्ये आपण इन्स्टॉल करू शकतो. आता हा झाला व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंटचा कन्सेप्ट. पण व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट कसं करायचं Pythonमध्ये? तर Pythonमध्ये व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करण्याच्या तीन अ, पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे Python कमांडनेच आपण एक व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट करू शकतो Python. दुसरा आहे व्हर्च्युअल ई एन व्ही एक मॉड्यूल आहे, एक पॅकेज आहे व्हर्च्युअल ई एन व्ही. आणि तिसरा आहे तिसरा आहे अ, कोंडा, जे आपण ॲनाकोंडा इन्स्टॉल करतो, कोंडा कमांडने आपण Pythonचं व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करू शकतो. आता आपण ह्या तीनही पद्धती आपण प्रॅक्टिकली कशा इम्प्लिमेंट करता येतात, कसे आपण Pythonचे व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट्स वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी आपण क्रिएट करून त्यामध्ये इन्स्टॉल पॅकेजेस इन्स्टॉल करून यूज करू शकतो, हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण पहिलं प्रॅक्टिकल बघूयात. आता सपोज माझा न्यूरो Neuronsys A I हे एक फोल्डर मी न्यू व्हॉल्यूम डी म्हणजे डी ड्राईव्हमध्ये मी क्रिएट केलंय आणि मला इथे ॲक्च्युली एक प्रोजेक्ट डेव्हलप करायचा आहे. त्या प्रोजेक्टसाठी व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करायचं, तर आपण कसं करणार ते मी तुम्हाला दाखवतो. ओके, हा मी पाथ कॉपी करतोय. इथे मग टाईप करणार C M D command prompt आणि कमांड प्रॉम्प्ट टाईप केल्यानंतर मी इथे टाईप करणार code dot code space dot. जेव्हा आपण करतो तेव्हा व्हिज्युअल स्टुडिओ कोड ओपन होणार. ओके ओके तर Neuronsys A I इथे ओपन झालेला आहे. आता मला व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट पहिल्या पद्धतीने करायचं आहे Pythonनुसार. तर मी एक टर्मिनल ओपन करणार आहे, न्यू न्यू टर्मिनल, आणि इथे सिलेक्ट करणार आहे कमांड प्रॉम्प्ट. जे तुम्हाला शेल यूज करायचं, पॉवर शेल यूज करायचं तर पॉवर शेल यूज करू शकता, पण मी प्रेफर कमांड प्रॉम्प्ट यूज करतो. आणि इथे मी पहिले सी एल एस कमांड टाकली. आता Pythonचं पहिलं आपण पद्धत बघणार आहोत व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट. Pythonचे व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करण्याची पद्धत आहे Python command. त्यानंतर थोडंसं झूम करतो तुम्हाला दिसण्यासाठी.
ओके. Python hyphen M नंतर व्ही ई एन व्ही ही एक कमांड आहे. Python hyphen M V E N V आणि पुढे व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटचं नाव. मग तुम्ही व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटचं नाव अ, काही पण देऊ शकता. अ, मोस्टली आपण व्ही ई एन व्हीच नाव देतो, पण प्रोजेक्टनुसारही तुम्ही देऊ शकता. सपोज तुम्ही अ, एक प्रोजेक्ट करताय बँकिंग ॲप डेव्हलपमेंटसाठी आणि एक प्रोजेक्ट करताय अ, हॉटेल मॅनेजमेंटसाठी, तर त्या अ, काहीतरी त्याचा अ, मीनिंग असायला हवा त्या नावामध्ये. मग तुम्ही bank E N V, hotel E N V असे व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट्स क्रिएट करू शकता. आता मी इथे अ, नाव देतो माय ई एन व्ही. ओके. हे एक नाव दिलं मी आणि मी जेव्हा एंटर करेल तेव्हा तुम्ही पहा लेफ्ट साइडला इथे एक फोल्डर क्रिएट झालाय. ओके. म्हणजे हे एक व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट झालंय. याच्यामध्ये स्क्रिप्ट्स नावाचं एक फोल्डर असतं आणि स्क्रिप्ट्स मध्ये जेव्हा आपल्याला हे आता आपण व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटच्या आतमध्ये नाही गेलो. आपण सध्या अ, सिस्टमच्याच अ, कमांडवर आपण कमांड प्रॉम्प्टच्या शेलमध्ये आहे सिस्टमवरच. तर तुम्हाला हे ॲक्टिव्हेट करावं लागतं. तर ॲक्टिव्हेट करण्याची पद्धत कशी आहे बघा. माय ई एन व्ही नंतर पाथ बघा त्याचा स्क्रिप्ट्समध्ये आणि त्याच्यानंतर ॲक्टिव्हेट डॉट बॅट. तुम्ही काय करू शकता? आता तुम्ही पाहिलं असेल की अ, इथे एक एन्व्हायर्नमेंट क्रिएट झालंय माय ई एन व्ही आणि त्यामध्ये स्क्रिप्ट्स नावाचं फोल्डर आहे. स्क्रिप्ट्स नावाच्या फोल्डरच्या आतमध्ये तुम्हाला ॲक्टिव्हेट डॉट बॅट किंवा ॲक्टिव्हेट असं अ, एक फाईल दिसेल. तर तुम्हाला हे एन्व्हायर्नमेंटच्या आत तुम्ही आज आतापर्यंत नाहीयेत. मग एन्व्हायर्नमेंटमध्ये कसं जायचं? तर एन्व्हायर्नमेंटमध्ये त्या आपल्याला माय ई एन व्हीच्या स्क्रिप्ट्स फोल्डरमधून ॲक्टिव्हेट नावाची कमांड आपल्याला एंटर करायची आहे. जेव्हा तुम्ही एंटर कराल त्यावेळेस तुम्ही त्या एन्व्हायर्नमेंटच्या आतमध्ये गेलेले असाल. ओके. इथे माय ई एन व्ही ॲक्टिव्हेट झालेला आहे. इथे पॅरेंथेसिसमध्ये माय ई एन व्ही नावाचं व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट ॲक्टिव्हेट झालेलं आहे. हे झालं ॲक्टिव्हेट. आता याच्यामध्ये पॅकेज इन्स्टॉल करायचे. ऑलरेडी आपण Python इन्स्टॉल केलेलं आहे, पण या व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटमध्ये आत्ता सध्याला एकही पॅकेज इन्स्टॉल नाही. आपल्या सिस्टममध्ये पॅकेजेस आहेत. ओके. पण ह्या व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटमध्ये पॅकेज इन्स्टॉल नाहीयेत. मग आता आपल्याला यामध्ये पॅकेज इन्स्टॉल करायचे तर कसे करणार? तर त्याच्यासाठी आपण पिप पॅकेज मॅनेजर जे आहे Pythonचं ते यूज करून pip install अ, numpy. मी पहिलं numpy use अ, numpy install करतो. मी इन्स्टॉल केलं pip install numpy. Okay. Pip install numpy ही कमांड numpy package install करण्यासाठी आहे. आता मी एंटर केलंय आणि pip install numpy. हे बघा इन्स्टॉलिंग चालू झालेलं आहे. Okay. NumPy package two point three point three हे इन्स्टॉल झालं आहे.
ओके. आता मी सी एल एस करतो आणि आता ह्या एन्व्हायर्नमेंटच्या बाहेर आपल्याला यायचं आहे, डी डिॲक्टिव्हेट. आता पायथनचं पॅकेज कसं इन्स्टॉल करायचं हे मी तुम्हाला सांगितलं, की नंपाय आपण एक पॅकेज या माय एन मध्ये आपण इन्स्टॉल केलंय. पण याला डिॲक्टिव्हेट कसं करायचं? म्हणजेच व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटच्या बाहेर तुम्हाला कसं यायचं? तर त्याच्यासाठी डिॲक्टिव्हेट ही कमांड तुम्ही जेव्हा टाकताल, तेव्हा तुम्ही त्या एन्व्हायर्नमेंटच्या बाहेर ये येता. ओके. इथे पहा Neuronsys A I. Okay. तर ही झाली पहिली पद्धत आपली, जी पायथॉनच्या व्ही ई एन व्ही या कमांडने आपण व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करू शकतो. आता मी दुसरी कमांड तुम्हाला सांगणार आहे अ, पायथॉनची व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट कसं क्रिएट करायचं. तर त्यासाठी आपल्याला पहिलं व्हर्च्युअल ई एन व्ही नावाचं एक लायब्ररी, एक मॉड्यूल, एक पॅकेज आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. pip install ही आपण सिस्टममध्ये इन्स्टॉल करणार पहिलं. pip install, कारण मी आता व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंटमध्ये नाहीये कोणत्याच. आपल्याला एक व्हर्च्युअल ई एन व्ही नावाचं पॅकेज इन्स्टॉल करायचं आहे आपल्या सिस्टमच्या मेमरीमध्ये. Pip install virtual E N V, pip install virtual E N V ही जी कमांड तुम्ही टाकताय तर व्हर्च्युअल ई एन व्ही नावाचं एक पॅकेज इन्स्टॉल होणार. ओके. त्याला थोडासा टाइम लागेल, एक दोन मिनिटं. आणि व्हर्च्युअल ई एन व्ही ऑलरेडी आपल्या याच्यामध्ये आहे. ओके. आता कमांड आहे व्हर्च्युअल ई एन व्ही चा एन्व्हायरमेंट क्रिएट करण्याचं. तर आपण व्हर्च्युअल ई एन व्ही install केलं आहे. तर व्हर्च्युअल ई एन व्ही वरून आपण कसं करणार, ही दोन नंबर पद्धत आहे. Virtual E N V space hyphen P space Python space Python three किंवा Python, त्यानंतर तुमचं एन्व्हायरमेंटचं नाव my E N V one. Okay. इथं मी माय एन व्ही दिलंय, तर थोडंसं वेगळं असावं म्हणून माय एन व्ही वन देतोय. ओके. मी एंटर केलं की माय एन व्ही वन नावाचं एक फोल्डर क्रिएट होणार. आपण दुसरं नाव देऊन बघूयात त्याला, माय एन व्ही टू आणि एंटर केलंय. ओके. तर इथे दोन एन्व्हायरमेंट क्रिएट केलेत, माय एन व्ही वन आणि माय एन व्ही टू. तर मी माय एन व्ही टू मध्ये मला ऍक्टिव्हेट करायचे माय एन व्ही टू. तुम्ही कसं करणार? सेम आपण जी मागची पद्धत पाहिली होती, सेम याच्यामध्ये स्क्रिप्ट्स नावाचा एक फोल्डर आहे आणि त्याच्यामध्ये ऍक्टिव्हेट आहे. तर सेमच आपल्याला ऍक्टिव्हेट करायचंय. कसं करणार आपण? My N V two slash scripts आणि त्यानंतर ऍक्टिव्हेट. ओके. हे ऍक्टिव्हेट झालं माय एन व्ही टू. आणि सेम आपण त्यामध्ये पॅकेज इन्स्टॉल करणार, pip install numpy, pip install pandas, pip install matplotlib, ह्या गोष्टी आपण इन्स्टॉल करणार त्या त्या एन्व्हायरमेंटमध्ये. तर याला डिॲक्टिव्हेट कसं करायचं, तर सेम पद्धत आहे, डिॲक्टिव्हेट म्हणायचं आणि डिॲक्टिव्हेट झालेलं आहे. Okay, C L S. तर ही झाली आपली दुसरी पद्धत, म्हणजे आपण माय एन व्ही पहिल्या पायथॉनची जी व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट करण्याची पद्धत आहे, पायथॉन हायफन यम.
Then V E N V आणि त्यानंतर व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटचं नाव आणि ह्या दोन पद्धती अ, म्हणजे ही दुसरी पद्धत, हे दोन्ही एन्व्हायर्नमेंट मी त्याच पद्धतीने इन्स्टॉल केले क्रिएट केलेले आहे. तर अ, या याच्यासाठी व्हर्च्युअल ई एन व्ही आपल्याला एक पॅकेज डाउनलोड म्हणजेच इन्स्टॉल करावं लागतं अगोदर सिस्टीममध्ये आणि त्यानुसार आपण virtual E N V hyphen P नंतर पायथॉन आणि नंतर त्यानंतर व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंटचं नाव. तर ह्या दोन पद्धती झाल्या. आता तिसरी पद्धत एक आहे. तिसरी पद्धतीमध्ये त्यामध्ये तुम्ही दोन प्रकारे अ, पायथॉनचं एन्व्हायर्नमेंट क्रिएट करू शकता. एक आहे तुम्ही अ, ह्याच लोकेशनला म्हणजे Neuronsys A I या फोल्डरमध्येच तुम्ही क्रिएट करू शकता आणि एक दुसरी पद्धत आहे, आपण Anacondaच्या अ, पाथमध्ये तो जो व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट आहे तो क्रिएट करू शकतो. Anaconda जिथे इन्स्टॉल आहे तिथे. तर अ, मी तुम्हाला सांगणार आहे की कसं क्रिएट करायचं Anacondaच्या अ, कमांडने. तर conda create hyphen N आणि त्यानंतर तुमचं व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटचं नाव. व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंटचं नाव माय E N V three आणि Pythonचं व्हर्जन तुम्हाला कोणतं इन्स्टॉल करायचं आहे, तर तुम्ही इथे देऊ शकता Python equals to three point ten आणि मला हायफन वाय कशासाठी यूज होतो, तर तुम्हाला एक पॉपअप येणार जेव्हा तुम्ही जर हायफन वाय लिहिला नाही, तर अ, मी अगोदर हायफन वाय लिहित नाही, म्हणजे इथे टाईप करत नाही, तर तुम्हीच बघू शकता तिथे तुम्हाला एक पॉपअप येणार आणि प्रोसीडसाठी एक येस किंवा नो साठी तुम्हाला येणार. जर तो पॉपअप तुम्हाला नको असेल तर तुम्ही इथे हायफन वाय यूज करू शकता. तर मी इथे एंटर करणार आहे, एंटर. ओके. आता इथे तो एक अ, मेसेज तुम्हाला अ, सेंड करेल. इथे कमांड प्रॉम्प्टवर मेसेज येईल, प्रोसीड. तर तुम्हाला ही सर्व पॅकेजेस त्यामध्ये इन्स्टॉल करायचे आहेत का बाय डिफॉल्ट? म्हणजे आपण जेव्हा क्रिएट करतो व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट, जेव्हा पहिल्या दोन पद्धतीत आपण क्रिएट केले तेव्हा एकही पॅकेज इन्स्टॉल होत नाही. पण जेव्हा कोंडाबरोबर तुम्ही क्रिएट करता ना, तर त्या कोंडाबरोबर तुम्हाला हे सोबत पॅकेजेस सगळे इन्स्टॉल करायचे की नाही हे तो एकदा विचारतो. तर अ, इथे आपल्याला येस म्हणावंच लागतं आणि हे सर्व पॅकेज बाय डिफॉल्ट जेव्हा व्हर्चुअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट होतं तेव्हा इन्स्टॉल होतात. त्यामध्ये येतं सेटअप टूल्स येतो, Pythonचं व्हर्जन आपण थ्री पॉईंट टेन आहे तर थ्री पॉईंट टेन पण इन्स्टॉल होणार. नंतर एसक्यूएललाइट आहे, नंतर तुमचं झेडलिब आहे, सगळे अ, पॅकेजेस जे आहेत, पिप मॅनेजर पण इन्स्टॉल होतं त्यामध्ये. आणि इथे आपण I Y जेव्हा टाईप करतो वाय तेव्हा आपण प्रोसीड करतो. ठीक आहे. तर हे सर्व पॅकेजेस बघा इन्स्टॉल होत आहेत.
तर सर्वात कन्व्हिनियंट मेथड म्हणजे मी जी यूज करतो ती कोंडाने अ, अ, यूज करतो. कारण कोंडामध्ये आपल्याला एक अ, लिबर्टी मिळते की आपण जी व्हर्जन पायथनचं पाहिजे, थ्री पॉइंट टेन पाहिजे, थ्री पॉइंट ट्वेल्व पाहिजे, थ्री पॉइंट इलेव्हन पाहिजे, ज्या प्रोजेक्टला जे पायथनचं व्हर्जन पाहिजे ना, ते आपण याच्यामध्ये अ, इन्स्टॉल करू शकतो. बाकीच्यामध्ये आपल्याला करता येत नाही तसं. अ, ज्या दोन पहिल्या पद्धती आहेत आणि याच्यामध्ये ती आपल्याला एक अ, लिबर्टी मिळते की आपण त्यामध्ये करू शकतो. थ्री पॉइंट टेन जे रिक्वायर्ड व्हर्जन ज्या एन्व्हायर्नमेंटसाठी आपल्याला घ्यायचं आहे पायथॉनचं, ते आपण इन्स्टॉल करू शकतो. तर अ, इथे बघा, इथे झालेलं आहे. तर तुम्हाला असे फक्त लिहायचं आहे conda activate my E N V three. Okay, my E N V. आता इथे माय एन व्ही हे फोल्डर क्रिएट नाही झालं, हे क्रिएट झालंय ॲनाकोंडा जिथे इन्स्टॉल्ड आहे तिथे. मी तुम्हाला दाखवणार आहे ते कुठं इन्स्टॉल झालंय. अ, मी ॲक्टिव्हेट करतोय पहिलं आणि पहा इथे माय ई एन व्ही नावाच्या एन, एन व्ही थ्रीमध्ये आपण एंटर झालोय, म्हणजे त्या एन्व्हायरमेंटमध्ये शिरलो आणि इथे आपण पिप इन्स्टॉलरने आपण सर्व पॅकेजेस इन्स्टॉल करू शकतो. तर ही झाली एक कोंडाची पहिली पद्धत. कोंडा अ, मध्ये दोन पद्धती आहेत. एक आपण आहे त्या लोकेशनलाच एक फोल्डर व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटचं क्रिएट करू शकतो किंवा आपण जिथे ॲनाकोंडा इन्स्टॉल आहे तिथे. तर हे माय एन व्ही थ्री कुठं इन्स्टॉल झालंय आपण ते बघूया. तर आपण आता बघूयात हे माय एन व्ही थ्री कुठे क्रिएट झालंय आणि त्यासाठी आपल्याला जावं लागेल सी ड्राईव्हमध्ये. सी ड्राईव्ह, त्यानंतर युजर्स, युजर्समध्ये गेल्यानंतर पी सीमध्ये तुमच्या जे पी सीचं नाव आहे त्या पी सीमध्ये ॲनाकोंडा थ्री आणि ॲनाकोंडा थ्रीमध्ये तुम्हाला ई एन व्हीज नावाचं एक फोल्डर दिसेल आणि हे ई एन व्हीज इथे माय ई एन व्ही थ्री हे फोल्डर क्रिएट झालेलं आहे. ओके, तर हे मी ऑलरेडी माझे जे जुने एन्व्हायरमेंट्स आहेत ते मी इथे क्रिएट केलेले आहेत, ते अ, तुम्हाला दिसत असतील. पण माय एन व्ही थ्री आपण लेटेस्ट आपण आजच क्रिएट केलेला आहे आणि तेच इथे फोल्डर आलेलं आहे. तर ही झाली अ, कोंडा कमांड यूज करून आपण एन्व्हायरमेंट कसं क्रिएट करायचं. आता सेम याला डिॲक्टिवेटला फक्त डिॲक्टिवेट म्हणायचं आणि आपण एन्व्हायरमेंटच्या बाहेर आलो. मी इथे सी एल एस टाकतो, क्लिअर स्क्रीन. क्लिअर स्क्रीन टाकल्यानंतर सेम आता आपल्याला कोंडाचं दुसरी पद्धत बघायची आहे की ह्याच लोकेशनला आपल्याला व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट क्रिएट करायचं. तर मी कोंडा क्रिएट हायफन पी, जे मागच्या वेळेस आपण हायफन एन यूज केलं होतं, जे की तिथे फक्त नाव अ, तिथे क्रिएट झालं होतं ॲनाकोंडा फोल्डरमध्ये, जिथे ॲनाकोंडा इन्स्टॉल्ड आहे. पण इथे मी कोंडा क्रिएट हायफन पी, त्यानंतर अ, तुमचं पायथॉनचं अ, तुमचं व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटचं नाव माय एन व्ही फोर आणि अ, पायथॉनचं व्हर्जन मला आता सपोज मला पायथॉन पाहिजे थ्री पॉईंट इलेवन. ओके. आणि मागच्या वेळेस आपण हायफन वाय दिला नव्हता मागच्या वेळेस, पण अ, आता आपण वाय हायफन वाय देऊ, म्हणजे तो पॉपअप येणार नाही, जो की आपल्याला प्रोसीडसाठी येस किंवा नो साठी आपल्याला सांगतो. तर इथे आपण हायफन वाय यूज करूया. ओके.
तर हे डायरेक्टली इन्स्टॉल झालं. बघा, आपल्याला काहीही वाय किंवा अ, परत एकदा टाकायची गरज पडलेली नाही. ऑटोमॅटिकली सर्व इन्स्टॉल झालंय. आणि इथे तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता माय एन व्ही फोर नावाचं फोल्डर क्रिएट झालंय. तर हे झालं व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएशन. मग कोंडामध्ये दोन पद्धती, एक तुम्हाला ज्या लोकेशनलाच व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट पाहिजे त्या लोकेशनला तुम्ही अ, करू शकता किंवा तुम्हाला ॲनाकोंडा जिथे इन्स्टॉल्ड आहे ते तुम्ही करू शकता आणि अ, नंतर ते यूज करू शकता. ओके, आता हे पूर्ण होऊ द्या आणि याच्यानंतर मी तुम्हाला ते ॲक्टिव्हेट कसं करायचं ते सांगतो. आता इथे ॲक्टिव्हेट करायला बघा तुम्हाला पूर्ण रिलेटिव्ह पाथ द्यावा लागतोय. म्हणजेच ही कमांड तुम्हाला कॉपी करून प्रत्येक वेळी त्या लोकेशनच्या तुम्हाला टाकावं लागणार आणि मगच ते ॲक्टिव्हेट होणार. ओके, Neuronsys A I मग माय एन व्ही फोर. मग हा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आपण जो पहिला कोंडाने आपण इन्स्टॉल केलाय, क्रिएट केलाय virtual environment hyphen N use करून, तर तो अ, मला अ, चांगला वाटतो याच्यापेक्षा, तर मी तो यूज करतो. आता प्रत्येकाची पद्धती, ज्याला एन्व्हायर्नमेंट इथेच बघायचं असेल तर इथेच तो इन्स्टॉल करू शकतो या पद्धतीने. ओके, तर हे झाले पायथन व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट कसं क्रिएट करायचं या तीन प्रॅक्टिकल गोष्टी. व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट काय असतं, तर एक आयसोलेटेड एन्व्हायर्नमेंट असतं. त्या आयसोलेटेड एन्व्हायर्नमेंटमध्ये आपण जे पॅकेज प्रेफर्ड आहेत प्रत्येक प्रोजेक्टला ते ते त्या व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंटमध्ये आपण इन्स्टॉल करतो. म्हणजे अ, एखादा परत तुमच्या लक्षात राहिलं नाही आणि तुम्ही अपडेटची कमांड टाकली, जर सिस्टीममधले सगळे पॅकेज यूज करायला लागले तुम्ही, तर त्यावेळेस प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी आपण कॉन्फ्लिक्ट न होण्यासाठी आपण व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट्स क्रिएट करतो. ओके, तर हे होतं आजच्यासाठी व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट काय असतं आणि व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंट क्रिएट करण्याच्या तीन पद्धती. आता पुढच्या अ, व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्हेरिएबल्स, डेटा टाइप्स, जे पायथॉनचे व्हेरिएबल्स काय असतं, आयडेंटिफायर्स काय असतं, कीवर्ड्स काय असतं आणि प्रिंट फंक्शन. प्रिंट फंक्शन कन्सोलवर आउटपुट दाखवण्यासाठी यूज होतं पायथॉनमध्ये, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. म्हणजे पुढच्या व्हिडिओज एकाच व्हिडिओमध्ये सगळं होणार नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये एक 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 पार्ट आपण बघूयात. ओके, हा झाला व्हर्च्युअल एन्व्हायर्नमेंटचा कन्सेप्ट. तर अ, माझ्या अशाच व्हिडिओसाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मागचे जर व्हिडिओ बघितले नसतील तर मागचे व्हिडिओ बघा आणि कसं पायथॉन इन्स्टॉल करायचं आहे, ॲनाकोंडा कसं इन्स्टॉल करायचं आहे हे मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. अ, तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला फॉलो करा आणि सपोर्ट करा. Thank you.